श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, यंदा वटपौर्णिमा कधी आहे, त्याचबरोबर कोणत्या तारखेला आहे आणि शुभ मुहूर्त काय, तसेच वटपौर्णिमाचं महत्त्व काय, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात. वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. यंदा वटपौर्णिमा नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त काय आणि या व्रताचे महत्त्व काय? तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ मिळत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. तर बघा, या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये वटपौर्णिमा आहे दहा जून दोन हजार पंचवीस रोजी. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा जे आहे ते सकाळी दहा जूनला अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होऊन ते तिथी अकरा तारखेला अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपेल. तर, तर उदय तिथीनुसार वटपौर्णिमा दहा तारखेला केली जाईल. दहा तारखेला आपल्याला वटपौर्णिमेचा व्रत पाळायचा आहे. तसेच बघा, वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे, वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त काय असेल तर दहा तारखेला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटां ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. तरी सुद्धा या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तापासून पूजा विधी सुरू करणे शुभ मानले जाईल. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ जो आहे तो शुभ मानला जाईल. आता वट सावित्री व्रत हा का साजरा केला जातो? तर बघा, हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी व्रत सावित्री व्रत करतात. व्रत सावित्री व्रताचे महत्त्व काय? तर बघा, या व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जला उपवास करतात. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान असतात.
तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात, याला सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद आपल्याला लाभतं अशी सुद्धा मान्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं की वडाचीच पूजा आपण का करतो, वडाचीच पूजा का करायची? आंबा, फणस, जांभूळ यासारख्या झाडांची आपण पूजा का करत नाही? तसेच ज्येष्ठ पौर्णिमेलाच ही पूजा का करायची, श्रावणी माघ पौर्णिमेला का नाही? हे सर्व प्रश्न आपल्या मनात येत असतात. तर बघा, जगात सर्वात दाट सावली असते ती वडाची. वडाच्या पारंब्यांमधून अखंड पाणी टपकत असते, त्यामुळे वडाखालील जमीन जे आहे ते सदैव ओलसर असते. यासाठीच वडाची सावली अद्भुत गुणकारी आहे. वडाचे वैज्ञानिक वैशिष्ट्य आहे की जगात सर्वाधिक ऑक्सिजनचे उत्सर्जन जे आहे तो करणारा वृक्ष म्हणजे वड आहे. वडाजवळ जास्तीत जास्त ऑक्सिजन असते, त्यामुळेच आपल्याला जास्तीत जास्त वडाचे झाडं जे आहे ते आपल्याला लावायचे आहे. त्याचबरोबर बघा, ज्येष्ठाच्या जीव घेण्या घुसमटीत उन्हाळ्यामध्ये लाकडं तोडण्यासाठी गेलेला सत्यवान ऊन लागून पडला होता. गरमीने त्रासला, प्राणवायूच्या अभावाने कासाविसा झाला आणि त्याला सत्यवतीने वडाच्या झाडाखाली आणले. त्या सावलीत, त्या पारंब्याच्या तुषारात, त्या थंडाव्यात आणि सर्वाधिक ऑक्सिजनयुक्त स्थानी आल्यावर त्याचे प्राण वाचले. त्या वडाच्या या गुणधर्मामुळे पती वाचला. त्या वडाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे, निसर्गाला धन्यवाद देणे हे आहे वटपौर्णिमा. हा वैज्ञानिक महत्त्व वटपौर्णिमेचा आहे. त्याचबरोबर आता सात जन्माचं रहस्य काय? सात जन्म हाच पती मिळावा यावरून खूप विनोद होत आहेत, पण हे सगळेच अज्ञानमूलक आहे. मुळात या सात जन्म मागचीच पुढच्या जन्माचा संबंधच नाही. तो होणार का नाही माहीत नाही, माणसाचा मिळेल का माहीत नाही, हीच पुन्हा ओळखायची कशी असा आपल्या शास्त्रात नाही. मग काय आहे सात जन्म? तर ही शुद्ध जीवशास्त्रीय भूमिका आहे. शरीर विज्ञान सांगते की आपल्या शरीराची रचना राज्यसभेसारखी असते. काही पेशी मरतात, काही नवीन जन्माला येतात. शरीर सतत बदलत असते आणि तरीही अखंड वाटते. या शरीरातून एकूण एक पेशी बदलायला काळ लागतो बारा वर्षे. म्हणून तप करायचे बारा वर्ष. बारा वर्षांनी आपले शरीर जे आहे ते पूर्ण बदलत असते, जणू एक नवा जन्म होत असतो. पतीच्या शतयुत्वाची कामना आहे सात जन्म, पुढच्या जन्माचा काही संबंध नाही. शिवाय वडाच्या झाडाला फेऱ्या मारणे म्हणजे वडातून फक्त ऑक्सिजनच मिळतो, म्हणून गर्भवती महिलांच्या पोटात वाढणाऱ्या बाळाला व आईला सुद्धा ऑक्सिजन भरपूर मिळावा हा त्यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे.
हिंदू धर्मातल्या सगळ्या प्रथा परंपरा विज्ञानाला धरून आहेत. तर अशा प्रकारे हे आहे वैज्ञानिक महत्त्व वटपौर्णिमाचं. तर यासाठीच आपल्याला वडाची झाडे लावायची आहे, जेणेकरून आपण जर वट तोडले तर आपल्या सत्यवानाचे काय याचा विचार आपल्याला करण्याचा दिवस जो आहे तो आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेला सावित्रीला हे वट महात्म्य माहिती होते म्हणून तिचा सत्यवान वाचला. तर अशा प्रकारे आपल्याला आवर्जून एक जरी आपण वडाचं झाड लावलं तर अतिशय उत्तम. अशा प्रकारे हे काही वैज्ञानिक महत्त्व होतं वटपौर्णिमाचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.